आपले डायरेक्टर विजय कोकणे सर, प्रतीक्षा मॅडम, अस्मिता मॅडम, Bholdekar madam, Raut sir, ही अख्खी टीम खरी म्हटलं तर आणि आमची प्रांजल आणि ऋती कंटिन्युअसली म्हणजे हे टीम आमची तुमचा प्रोग्राम व्हावा व्यवस्थित यासाठी राहते. म्हणजे सरकारी ह्या योजना जी आहे ही आपल्याकडे सगळे कारागीर आहेत, म्हणजे तुम्ही ब्युटी पार्लरमध्ये सगळे तसे तयार आहात, पण ह्याला कुठेतरी बँकेला एक व्हेरिफिकेशन लागतं की बाबा नक्की तुम्हाला येतं का. तर उद्या मी पण सांगेन मला काय चांगलं ब्युटी पार्लरचं काय आणि जाईन बँकेत तर चालेल का? म्हणजे आपल्याला कुठे सर्टिफिकेशन लागतं. जसं आपल्याला दहावीचं पाचवीचं मार्कशीट लागतं तेव्हा कळतं दुसऱ्याला की बाबा नोकरी देताना हा दहावी पास आहे, म्हणजे ह्याला किमान मराठी, हिंदी, इंग्रजी वाचता येतं, सगळं येतं असं मी समजत नाही, पण किमान त्याला 35% येतं, हा क्रायटेरिया असतो. त्याचप्रमाणे हे एक सरकारने अशा प्रकारची योजना केली ज्याचा फायदा लोकांना व्हावा, आपल्याकडच्या कारागिरांना व्हावा म्हणून अथक प्रयत्न आमची जनशिक्षणची बॉडी आणि कोकणे सर करतायत, म्हणजे टीम, म्हणून त्यांनी जवळजवळ आठव्या बॅचसाठी 8,000 फोन झाले, किमान 8,000 फोन झाले. आणि तुम्हाला माहिती आहे किती मेहनत लागते करायला, म्हणजे ॲक्च्युअली तुम्हाला फायदा व्हावा म्हणून ते राबतात. आणि आपण आपल्याकडे एवढा प्रश्न आहे की एवढे सगळे असताना येण्यासाठी आम्हाला 20 करण्यासाठी दोनदा एवढ्याला घ्यायला लागेल. म्हणजे लोकांना दारी सरकार येतं, सगळी मदत करायला जाते, तरी सुद्धा लोकांची तयारी नाही. आणि मग म्हणतात आम्हाला सरकार काय देत नाही, आम्हाला काय आमचं बँक लोन देत नाही. बँक काय आपोआप लोन देणार का? त्यांना काय स्वप्न पडणार आहे का हे मुलीला बाबा सुंदरपैकी काम येतं ब्युटी पार्लर? नाही ना. आणि आपण त्यातनं जेव्हा उभे राहायचा प्रयत्न करतो तर ह्या कोर्समध्ये आपल्याला काय फायदा होईल? नुसतं सर्टिफिकेशन झाल्यामुळे नाही उपयोग होत, तर तिथे तुम्हाला काही नवीन गोष्टी कळण्यासाठी त्या तुम्हाला अस्मिता मॅडम मदत करतात. ते तुम्हाला कॉमन सगळं माहिती असतं, पण आजचे नवीन जे प्रोटोकॉल तयार होतात, नवीन डेव्हलपमेंट होतात, त्या जगामध्ये होत असतात, पण प्रत्येक वेळा आपल्याला बघायला वेळ मिळतो का? नाही. किंवा त्या कुठून मिळवून घ्यायच्या त्या पण आपल्याला कळत नाही. मग ह्याचं मार्गदर्शन तुम्हाला इथे होतं. त्याच वेळेला आपल्याला सॉफ्ट स्किलमध्ये की आपण आपला व्यवसाय कोणत्या प्रेझेंटेशनने आपण वाढवू शकतो ह्याचं मार्गदर्शन तुम्हाला बऱ्याच वेळा कोकणे सर आणि आमच्या प्रतीक्षा मॅडम देतात की आपला व्यवसाय वाढी कसा करता येईल, आपल्याला पीपल फ्रेंडली आपण कसे जाऊ, म्हणजे आपल्याला रेकग्निशन होईल की आपण इतर जे सामान्य करतात त्याच्यावर आपण थोडे पुढे कसे असू, ह्याची मदत ह्यांच्यामुळे आपल्याला होते. म्हणजे आपल्याला थोडं शिकण्याची, म्हणजे आपण म्हणतो ना.